चला तर आज मस्त चमचमीत असा तवा अंडा मसाला बनवूयात, सुंदर दिसणारा आणि सुंदर चवीला असणारा. याच्यासाठी मी तीन अंडे छान उकडून घेतलेले आहेत. अंडे उकडताना याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलं होतं. मीठ घातल्यामुळं काय होतं, अंडे पटकन उकडलेही जातात आणि ते पाण्यामध्ये फुटतही नाहीत. नंतर याची साल काढून मी त्यांना उभं असं कट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अंडे छान कट झाले की गॅसवरती एक लोखंडी तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि आता या तेलावरती थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडंसं मीठ घालायचं आहे आणि ते छान असं परतून घ्यायचं आहे. तर गॅस मीडियमच आहे. हे छान परतलं की याच्यामध्ये आपण जे उकडून उभे कट करून घेतलेले अंडे आहेत ते अंडे मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत, थोडेसे परतून घ्यायचे आहेत. तर तेलामध्ये मसाले घातले की काय होतं, सगळा मसाला एकसारखा या अंड्यांना लागतोय आणि याची चव खूप सुंदर लागते. तर एक दोन ते तीन मिनटं मी छान असे परतून घेणार आहे. तर अंडे एका साईडनं परतून झाले की दुसरी बाजूसुद्धा मी छान अशी खरपूस रंगावरती परतून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता या अंड्यांना सुंदर असा रंगसुद्धा आलेला आहे. तर तुम्ही ना हे असेच अंडेसुद्धा तुम्ही खाऊ शकता, हे सुद्धा खूप छान क्रिस्पी आणि टेस्टी लागतात. तर दोन्ही साईडनं खरपूस मस्त परतले की ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि याच तव्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणखी आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की याच्यामध्ये मी दोन बारीक कट करून घेतलेले कांदे घालणार आहे आणि तो कांदा छान असं परतून घेणार आहे. कांदा थोडासा सॉफ्ट होत आला की याच्यामध्ये मी एक टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टोमॅटोसुद्धा याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. तर कांदा आणि टोमॅटो मी छान असं परतून घेणार आहे एक दोन मिनटं. तर हे छान परतत आलं की याच्यामध्ये मी आलं, लसूण आणि कोथिंबीर याचं अर्धा चमचा वाटण घालणार आहे. ते वाटणसुद्धा याच्यामध्ये टाकून ते सुद्धा छान असं परतून घेणार आहे. तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तर हे सगळं छान परतलं की याच्यामध्ये मी आता मसाले टाकणार आहे. तर याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालणार आहे, अर्धा चमचा काळं तिखट, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा मटण मसाला, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि सगळं छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत, कारण अंडा परतत असताना त्याच्यामध्ये हळद, तिखट आणि मीठ घातलं होतं. नंतर हे फ्राय केलेले अंडे याच्यावरती ठेवून मस्त हे अंडे या मसाल्यामध्ये एक दोन मिनटं छान असे परतून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त असं परतल्यानंतर आता याची दुसरी बाजूसुद्धा या मसाल्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. तर खूप साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये हा मस्त चमचमीत असा तवा अंडा मसाला बनवून तयार होतो. आणि शेवटी मस्त अशी हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी ज्वारीची भाकरी बनवलेली आहे, तुम्ही चपातीसोबत भातासोबत खाऊ शकता.
खूप छान टेस्टी लागतो. जर तुम्हाला माझ्या तम चमचमीत तवा अंडा मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय.